बऱ्या दिवसाचा संघर्ष अध्यक्षाचा आणि सगळा संघर्ष आज भरून निघाला शिवारी पराळी बावळे आणि गाजा चुगारी उन्हाळे पण सुरू झालं की या ठिकाणी अध्यक्ष यात्रेचे मैदान धाडजी नाहीत म्हणून तर आवर्जून मी बोलत असतो सांगत असतो वेलवाडी शर्यत क्षेत्रात दिवस हा प्रत्येकाचा दीड वर्ष काढलं रवी फाळके शिंदेवाडी कराणे परंतु डोक्याला लावायला गुलाल मिळाला नाही परंतु यात्रेच मैदान आणि या सीजनचा पहिला गुलालाचा मान मिळाला तोही एक नंबर करून झोकी सुद्धा अनुभव गाडीवरती ज्या जॉकीनं अखंड महाराष्ट्र गाजवलाय असे बैलगाडी क्षेत्रातले नावन तो जॉकी पकानना चणच सगळा साज आज एकत्र आला आणि आज कपाळाला